सो नेक्स्ट आपले जे स्टुडंट आहे त्यांचं प्रोफेशन ते स्वतः सांगणार आहेत, तर त्यांच्याबद्दल थोडंसं मला असं सांगायचं होतं. अ, आवर्जून आता आम्ही पंधरा वीस दिवस किंवा एक महिन्यापासून अ, अ, या बॅचमध्ये मॅडम आहे, पण त्यांचा स्वभाव खूप अ, शांत आहे, तर ते लवकर विचारत नव्हते असं मला जाणवलं. मग माझ्या मनात असे दोन प्रश्न यायचे की यांनी फीज तर भरली तर ती वसूल करायला नाही आले का, <laughs> किंवा प्रश्न आहे तर विचारत नाही तर मग पुढे काही डाऊट नको यायला म्हणून मग मी त्यांना अ, ताई माई अक्का म्हणून विचारायचो बऱ्याचदा, <laughs> म्हणजे ते मोकळे तरी होईल. तर मी त्यांना रिक्वेस्ट करेल त्यांनी तुमचं इंट्रोडक्शन द्यावा.
नमस्कार, मी सुचित्रा सोनवणे. मी सरांकडे क्लास लावला आता जवळजवळ महिना झाला. तर पहिले दहा दिवस तर सरांनी आम्हाला शिकवलं की बेसिकपासूनच सुरू केलं. दहा दिवस अ, कळायचं की अ, एंट्री घ्यायची आणि एवढ्या याला स्टॉप व्हायचं. पण जसं जसं पुढे क्लास होत गेला, सरांनी एक एक गोष्टी शिकवली आम्हाला. त्याच्यातले इतके डिटेल सरांनी शिकवले की आपण नक्की एंट्री कुठून घ्यायची, कुठे आपलं स्टॉप लॉस लावला पाहिजे. म्हणजे आता इतका कॉन्फिडन्स आलाय की बाबा आपण जर ट्रेडिंग केलं तर आपलं तिथं लॉस तर नाहीच होणार, पण आपली आपण नक्कीच त्याच्यातून काहीतरी गेन करू शकू, एवढा कॉन्फिडन्स तरी मला आत्ता वाटतोय.
ओके ताई, आता तुम्ही जसं अ, जे काही तुम्ही अ, सांगितलं, म्हणजे तुमचं जे काही नॉलेज आहे ते तुम्ही शेअर केलं, पण हेच जर कोणी विचारलं तुम्हाला, असा एक प्रश्न जर विचारला तर अ, मला असं वाटतं की त्यांनी जर डिबेट ठेवला ना तर एक महिना अगोदर ते काहीच बोलत नव्हते आणि आता तुम्ही डायरेक्टली मार्केटच्या लेवल सांगताय, मार्केटची एंट्री सांगताय, मार्केटमध्ये स्टॉप लॉस म्हणताय आणि कुठं स्टॉप लॉस लावल्यानंतर सुद्धा लॉस होणार नाही असंही म्हणताय. तर असं कोणी आहे का तुमच्या नजरेमध्ये की स्टॉप लॉस लावल्यावर सुद्धा लॉस होत नाही, अशी स्ट्रॅटेजी तुम्हाला माहिती आहे का जी ताईंना माहिती आहे? बरोबर आहे सर, बरोबर आहे. तर हा जो विषय हा का अ, गरजेचा आहे की लोक फक्त शिकवण्यासाठी शिकवत आहे ते महत्त्वाचं नाही वाटत आहे मला. लोक घडवण्यासाठी जर तुम्ही शिकवत असेल तर तुम्ही राईट ठिकाणी तुमचं काम करताय. तर इतर लोकांना तुम्ही काय सल्ला देणार? तुमचा जो कॉन्फिडन्स आता एवढा वाढला आहे त्या हिशोबाने तुम्हाला काय वाटतं, त्यांना काय सल्ला द्यावा?
अ, सरांनी आम्हाला अशा प्रकारे शिकवलं की एकदम बेसिक आपण लहान मुलाला जसं बोट धरून चालायला शिकवतो त्याप्रमाणे सरांनी आम्हाला अ, ह्या मार्केटबद्दल किंवा ट्रेंडबद्दल सगळं शिकवलं आहे. आणि अ, नुसतं शिकवायचं म्हणून नाही की आमची तेवढी प्रॅक्टिस पण करून घेतली आणि त्याच्यावर आम्हाला परत सर प्रश्न पण विचारले की तुम्हाला हे समजलं का किंवा तुम्ही हे केलं हे योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं. तर प्रत्येक गोष्ट समजून उमजून अ, सर पुढे गेले की असं नाही की एक शिकवायचं म्हणून लगेच नेक्स्ट टॉपिक सुरू करायचा. मागच्या टॉपिकचं काय आहे त्याची रिव्हिजन घेऊन ते समजलंय का ते व्यवस्थित आम्हाला सरांनी अ, शिकवूनच पुढे नेलं. त्याच्यामुळे मागे होऊन असं वाटत नाही की नाही बाबा आपल्याला हे समजलं नाही किंवा हे राहून गेलं. एक टॉपिक आमचा कमीत कमी तीन चार वेळेस सर क्लिअर करून घ्यायचे. त्याच्यामुळे असं वाटतं की अ, आहे जे सरांनी शिकवलं ते आम्हाला, आणि नोट्स पण सरांनी लिहून दिल्या. त्याच्यामुळे अशी भीती वाटत नाही की आपण काही दिवसांनी आपल्याला हे लक्षात राहणार नाही किंवा हे येणार नाही.
तर आहे एक जे क्लास लावलाय तो सफल झालाय असं वाटतंय.
अच्छा अच्छा. तर ताई, आता तुम्ही जसं प्रॉपरली सर्व आता तुम्हाला समजूनच गेलेलं आहे, तर मग एक मी अशी अपेक्षा करू का पुढच्या एखाद्या महिन्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये तुम्ही मला प्रॉफिटचा एखादा व्हिडिओ परत आपण कॅच करूया तुमचा प्रॉफिट झाल्यावर, असा विषय?
सर नक्कीच करू शकतो, पण फक्त त्याची अ, हे नाही सांगू शकत मी का अ, किती राहील असं ती डेप्थ वगैरे असं.
नाही, आपल्याला अमाऊंट किती ती महत्त्वाची नाही आहे.
हां.
इथं रे इथं लोकांना अंबानीनी पण जर त्याचा प्रॉफिट दाखवला तर तो कमी वाटणार आहे, है ना?
नक्कीच.
तर आपल्याला कोणाला प्रॉफिट दाखवून कन्व्हिन्स नाही करायचं आहे, पण प्रॉफिट होतो आणि तो रेग्युलर होतो ते करायचं आहे.
हो. हं.
माझ्याकडे स्टुडंट मला जे आवडतात ते हे नाही आवडत का त्यांनी खूप मोठे मोठे मला स्क्रीनशॉट दाखवले. मला हे आवडतात का जो रेग्युलरली मला स्क्रीनशॉट शेअर करू शकतो किंवा रेग्युलरली तो प्रॉफिट कमवू शकतो. तुम्ही शंभर रुपये पण रोज कमवले तरी मी म्हणतो की तुम्ही ट्रेडर आहे.
हं.
आणि तुम्ही हजार रुपये एक दिवसाला कमवताय आणि चार दिवस गायब होताय तर तुम्ही ट्रेडर नाहीच आहे, राईट?
नाही.
कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे आपल्याला. आणि आज तुम्ही ज्या लेवलनी नॉलेज घेतलेले आहे आणि ज्या लेवलनी तुम्ही चालू आहे, तर तुम्ही असं समजा की एक सेकंड बिझनेस तुमचा सुरू झालेला आहे.
हं.
येस. आणि या बिझनेससाठी तुम्हाला कुठेच जायचं नाही आहे, कुठेच मोठी इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे, कुठंच काही फार एक्सपिरियन्स घेण्यासाठी काही एज्युकेशन तसंही नाही आहे, पण इझिली तुम्ही सर्व करताय, है ना?
चालेल. हो.
So anyways, all the best. आणि तुमच्या फ्युचर करिअरसाठी कधी पण माझी गरज पडली, क्लास कंटिन्यू करायचा असला तर नक्कीच तुम्ही या, कारण आपली आपली ऑफरच ती आहे की एकदाच फीज भरायची, लाईफ टाईम क्लास फ्रीमध्ये करायचा. So thank you.
Thank you sir.
Okay.